राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आदरणीय व्यासपीठ, माझे सर्व जय भीम बंधू भगिनी, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त मीटिंगसाठी आलेलो आहोत. नक्कीच सर्व अडीअडचणी पोलीस प्रशासन असेल, एम एस सी बी असेल, नगरपालिका असेल, पी डब्ल्यू डी असेल, यांनी नक्कीच त्या अडीअडचणी ऐकून घेतलेल्या आहेत. नक्कीच मी सर्व डिपार्टमेंटचे आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून इथे आले. नक्कीच ज्या अडीअडचणी मांडल्या आपण नक्कीच आपल्या वरिष्ठांना सांगून त्या लवकरात लवकर पूर्ण करणार एवढा असा मी विश्वास बाळगतो. त्याच्यानंतर सर मला बोलायचं होतं पण वेळ होत होता. एक जुना दगडी पुला खालून जे मंडळ येतात तर माझ्या त्या साईडने सात मंडळ येतात, तर नक्कीच तिकडचे जे सात मंडळ येतात तेव्हा नक्कीच सर्व मंडळ त्यांना सहकार्य करा, जेणेकरून दोन मंडळांमध्ये वाद होणार नाही. कारण की पुलाकडून येणाऱ्या गाड्या असतात, जेवढं म्हणजे जे वीस मंडळ आहेत ते वीस मंडळांची जी साऊंड सिस्टीम आहे किंवा जे देखावे असतील जे पुलाकडून जात नसतील ते दगडी पुलाकडून येतात. तर जेव्हा ते दगडी पुलाकडून येतात तर तिकडून माझ्या ज्या सात मंडळ येतात, म्हणजे पंचशील नगरमध्ये असेल, नाहीतर दीनदयाळ नगरमधलं असेल, नाहीतर बांदोडा रोडकडील मंडळ असतील, राहुल नगरमधलं मंडळ असेल, तर नक्कीच त्या मंडळांना एक मंडळ गेलं की तुमची एक साऊंड सिस्टीमची गाडी मध्ये टाका, म्हणजे जेणेकरून दोघांमध्ये वाद होणार नाही. आणि लाईटांचा सर मी तीन दिवसापूर्वी मिटिंग घेतली होती, त्याच्यातही लाईटचाच प्रश्न मांडण्यात आलेला होता. आणि शिवाजीनगरकडून जे मंडळ येतात तर तो रस्त्याला एक खड्डे होते आणि तिथं लाईटचा प्रॉब्लेम असा आम्हाला सांगितलं होता. तर नक्कीच नगरपालिका नक्कीच त्यासाठी प्रयत्न करेल असे मी इच्छा व्यक्त करतो. नंतर सर्वजण वेळात वेळ काढून आले, सर्वांनी वेळ दिला. नक्कीच आपण या सूचना म्हणजे आता इथे तीन एकशे लोक असतील, नक्कीच आपल्या तीनशे लोकांनी नक्कीच आपल्या बांधवांना आपल्या म्हणजे टोटल अठरा मंडळ, टोटल तेवीस वीस सिटीचे आणि तेरा माझे, टोटल तेहतीस मंडळ आहेत. नक्कीच आपण आपल्या आपल्या भागात जाऊन आपल्या आपल्या मंडळांच्या मिटिंगा घ्या आणि ह्या ज्या मिटिंग मध्ये जे काही ठरलेलं आहे ते त्यांना समजावून सांगा, म्हणजे जेणेकरून सर्व बांधवांना आपला तो मेसेज जाईल. नंतर कुठेही म्हणजे त्या दिवशी अशी परिस्थिती असते, आमचं गणपती आणि दुर्गा देवीचं जे वातावरण आम्ही पाहिलेलं आहे, तर कधी कधी फोन उचलला जात नाही, एखादी घटना एखाद्या मंडळात घडते आणि फोन उचलला जात नाही, तर नक्कीच टेक्स्ट मेसेज टाका. म्हणजे काय होतं, बाजूला माणूस झाला की व्हॉट्सअप बघतो नाही तर कॉल बघतो, तर टेक्स्ट मेसेज टाकून द्या, म्हणजे आम्हाला कळेल की ते इथे अशी घटना घडली होती आणि तिथे मला पोलिस पाठवायचे आहेत. तर नक्कीच मी अध्यक्षांना विनंती करतो की नक्कीच त्यांनी आपल्या सर्व मंडळांना ही सूचना द्यावी आणि नक्कीच तुम्ही पोलीस प्रशासनाने जी हात दिली त्याला नक्कीच सर्वजण साथ द्याल असं मी इच्छा व्यक्त करतो. आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णा पिंगळे साहेब यांच्या आदेशाने आजची मीटिंग संपवतो आणि नक्कीच तुम्ही साथ द्याल या अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय भारत.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.